चला तर मग आता आपण पाहणार आहोत दीपावलीचा लाडूची रेसिपी. त्याच्यासाठी अगोदर बेसन पीठ आपण चाळून घेतोय. हे पीठ आता आपलं चाळून झालेलं आहे. आता आपण हे पीठ आहे ना मळून घेणार आहोत. आता हे आपण पीठ थोडं थोडं करून पाणी ॲड करून मळून घेतोय. हे आता आपलं लाडूचं पीठ मळून झाले. मस्त असं जास्त जाडसरही नाही, घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, असं एकदम स्मूथ असं मळून घेतलेलं आहे. आता आपण त्या पिठाचे असे गोल गोल छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि हे पीठ संपूर्ण तीन किलो आहे. हे गोळे आणि हे पीठ एक तीन किलो आहे. त्यासाठी आता तेल गरम करायला ठेवलं आहे आपलं. आपण आता तेल गरम होईल, लाटून पुऱ्या तळून घेऊयात. आता तिने आपण पुऱ्या लाटून घेतोय जरा मोठ्या आकाराच्या. जास्त तेल टाकल्यामुळं पुरी पण जास्त मोठी होऊन पटकन होऊन जातात. थोडासा कसा लालसर रंग येऊन द्यायचा पुरीला. या पद्धतीने लालसर रंग येतोय. असा लालसर रंग येऊपर्यंत पुरी तळून घ्यायची आहे. त्यांचा असा भुगा करून घेतलेला आहे. आता थोड्याशा थंड झाल्याच्या नंतर पुऱ्यांचा असा भुगा करून आपण मिक्सरवर बारीक करून घेतोय. आपण मैत्रिणींनो जर नाही डाळ मोजून घेतली तर मी अगदी साधी सोपी पद्धत एक सांगते तुम्हाला. हे अशा प्रकारचं एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यांनी हे जे आपण मिक्सरवर बारीक केलेलं पीठ आहे ते ह्या पातेल्याने मोजून पाहायचे. तर मी हे मोजून पाहिलेलं आहे पीठ तीन पातेले आहे. आता हे तीन पातेले पीठ आहे तर आपण याला दोन पातेले साखर घेणार आहोत. तर हे पहा, ह्या पातेल्याने आपण दोन पातेले साखर मोजून घेतलेले आहे. आता ह्या मोजून घेतलेल्या साखरेमध्ये आपण काय करणार आहोत, एक अर्धा लिटर पाणी आपण या साखरेमध्ये ओतून घेणार घेतोय. आपण पाणी कमी टाकलं किंवा जास्त के टाकलं तरी पण ते पाणी जळूनच जातं. तर आपण यासाठी अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. ही आपण चाचणी घेतोय. त्यासाठी बघा आपण ब बडीशेप बारीक करून घेतलेले आहे. ही वेलची पावडर घेतलेली आहे साखरेत थोडी बारीक करून आणि हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत छोटेसे बारीक करून. तर आपण त्या पावडर वगैरे याच्यात टाकून घेतलेले आहेत. त्यासाठी आपण घेणार आहोत साजूक तूप पावशेर, अडीचशे ग्रॅम तूप घेणार आहोत याच्यात मिक्स करायला. हे पहा, आपण पाहू शकते चाचणी कशी आलेली ओळखायची. याची एक गोळी तयार होते का पाहायची.
ही एक छान अशी गोळी तयार झालेली आहे. बघा, हे आपण आता हे चाचणी घेऊन ठेवले आणि आता ह्याचे आपण लाडू बांधून घेतो. बघा किती गोल गरगरीत छान लाडू आले. आता हे सगळे आपण बांधून घेतोय.